तर आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Raj Thackeray हे मातोश्रीवरती गेलेले. 2 महिन्यामध्ये दुसऱ्यांदा Raj Thackeray यांची मातोश्रीवरती भेट आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, Raj Thackeray मातोश्रीवरती दाखल झालेत. 2 महिन्यामध्ये दुसऱ्यांदा Raj Thackeray मातोश्रीवरती पोहोचलेले आहेत उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि ती दृश्य सुद्धा मातोश्री बाहेरची. Raj Thackeray मातोश्रीवरती पोहोचलेले आहेत उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी. मनसे आणि ठाकरे गटाची युती होणार आगामी महापालिका निवडणुकांसाठी याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती दोन्ही भावांच्या भेटीगाठी सुद्धा सुरू आहेत. मात्र अद्यापही अशा प्रकारची ठोस अशी घोषणा झालेली नाहीये. मात्र या भेटीगाठींमुळे चर्चा राजकीय वर्तुळात कायमच सुरू असते. 2 महिन्यामध्ये दुसऱ्यांदा Raj Thackeray मातोश्रीवरती पोहोचले उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची राजकीय बातमी आपण पाहतोय. देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती देतात. देवेंद्र, पुन्हा एकदा Raj Thackeray मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी किती वेळ झालाय, काय चर्चा सुरू आहे, काही माहिती मिळतेय का?
काही दिवसापूर्वी Raj Thackeray मातोश्रीवरती आले होते. निमित्त होतं उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी. बऱ्याच वर्षानंतर Raj Thackeray जे आहेत ते मातोश्रीवरती दाखल झाले होते आणि आपण बघतो की काही वेळापूर्वी संजय राऊत यांच्या नातवाच्या बारशाचा कार्यक्रम उरकल्यानंतर बीकेसी मध्येच हा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाच्या ठिकाणापासूनच मातोश्री जे उद्धव ठाकरेंचं निवासस्थान आहे ते अगदी जवळ आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण बघतो की Raj Thackeray थेट मातोश्रीमध्ये आलेले आहेत आणि साधारण एक 15 ते 20 मिनिटापूर्वी Raj Thackeray जे आहेत ते मातोश्रीमध्ये दाखल झालेले आहेत. यापूर्वी जसं मी सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Raj Thackeray जे आहेत ते मातोश्रीवरती आले होते. गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. आज देखील संजय राऊत यांच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आपापल्या कुटुंबासह एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले आणि आता मातोश्रीवरती Raj Thackeray जे आहेत ते दाखल झालेले आहेत.
थोड्या वेळापूर्वी खरं तर संजय राऊत यांच्या कार्यक्रमामध्ये ही भेट झालेली होती, देवेंद्र तू सांगतोयस त्याप्रमाणे. मात्र त्यानंतर थेट Raj Thackeray मातोश्रीवरती पोहोचले, असं काही नियोजन होतं की अचानकपणे हा कार्यक्रम ठरला आणि Raj Thackeray यांच्या भेटीसाठी उद्धव ठाकरे एकत्र दोन्ही चर्चेसाठी पोहोचले?
नियोजित असं आपल्याला सध्या तरी म्हणता येणार नाही, मात्र कार्यक्रमासाठी एकत्र आलेली दोन्ही कुटुंब आपल्याला पाहायला मिळाली होती आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपल्यानंतर Raj Thackeray जे आहेत ते मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वी Raj Thackeray मातोश्रीवरती आलेले आहेत. कुटुंब भेटीगाठी ज्या आहेत
देवेंद्र, तुला थोडंसं थांबवतोय. सचिन आहिर सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून आहे. सचिन आहिर सर, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली आहे. मातोश्रीवरती Raj Thackeray गेलेत भेटीसाठी, त्यामुळे उत्सुकता आहे नेमकी काय चर्चा, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, मला माहिती नाहीये ते आता तिकडे गेलेत की नाही, कारण मी पण त्या एका कार्यक्रमामध्ये जे आदरणीय संजय राऊत साहेब नार्वेकरांच्या कुटुंबातला होता आणि तो घरगुती कार्यक्रम होता. घरगुती कार्यक्रमामध्ये दोन्ही जे भाऊ आहेत किंवा जे नेते आहेत ते त्या कार्यक्रमाला भेटले. त्यानंतर ते सर्व एकत्र तिकडे भेटले होते, चर्चा करत होते आणि तो जो घरगुती कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये ते सामील झाले होते. त्याच्यानंतर ते आता मातोश्रीला आले आहेत किंवा काय आहेत मला त्याची ती कल्पना नाहीये. पण समजा ते आले असेल तरी देखील चांगलीच गोष्ट आहे ना, एक दोन भाऊ एकमेकांना भेटतात, चला आपण चहा प्यायला जाऊया, चला आपण बसूया किंवा या आला तर इकडे पण 2 मिनिटं जाऊन येऊया, असं असेल. पण मला त्याच्यातली काहीच कल्पना नाही.
निश्चित सचिन सर, खरं तर अवघ्या महाराष्ट्रामधून दोन्ही भाऊ एकत्र येताना पाहून सकारात्मक प्रतिक्रियाच उमटत आहेत. मात्र आगामी महापालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवरती दोन्ही बंधू आपल्या पक्षानुसार काही एकत्र येण्याची भूमिका स्पष्ट करतायत का याची सुद्धा उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला आणि त्यामुळे ही भेट महत्त्वाची मानली जाते आहे.
नाही, अजिबात त्या बाबतीतली कुठची माझी माहिती नाही आणि तशी काही अशी चर्चा किंवा काही प्लॅन केलेला आहे किंवा तसं नियोजित आहेत असा माझी तरी माहिती नाहीये. एकमेकांना भेटत असतात, एकमेकांना बोलत असतात, चला आपण जाऊया, या आलात तुम्ही इकडे इकडे या, असं झालं असावा किंवा नसावा, तर मला त्यातली माहिती नाहीये. परंतु या बाबतीतलं पण देखील सुतोवाच किंवा आगामी काळामध्ये निवडणुकीला कसं सामोरे जायचंय, आम्ही एकत्र येणार की नाही येणार, या मला वाटते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी दसऱ्या मेळाव्यामध्ये सुस्पष्ट केलेलं आहे की बाबा ज्या अर्थी आम्ही एकत्रित आलो आहोत तर बाबा ह्याच्यासाठी नाही, मराठीच्या हितासाठी ज्या काही गोष्टी करायच्या असतील किंवा जे लढाई लढायची असेल त्यासाठी आम्ही सदैव एकत्र आहोत आणि एकत्र राहू. तर तो मला असं वाटते सुतवाजच त्यांनी केलेला आहे की भविष्य काळामध्ये पण आगामी काळामध्ये जसं सामाजिक विषयावरती आम्ही एकत्रित येतो तर राजकीय विषयावरती एकत्रित पण आम्ही येऊ शकतो, हे त्यांनी सुतोवाच केलं. तर त्यात अजून परत काही संभ्रम किंवा अशातली भूमिका नाही आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून तुम्ही बघितलं पण असेल की सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी नाशिकला पण जो मोर्चा निघाला त्यामध्ये मनसे आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष एकत्रच होते.
आहे सर, हां बोला. नाही, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ती दृश्य सुद्धा आम्ही पाहिलेली आहेत. मोर्चांमध्ये दोन्ही पक्ष एकत्र येतात आणि त्यामुळे दोन्ही पक्ष आगामी निवडणुका एकत्र लढणार का हे स्पष्ट होण्याची प्रत्येकाला उत्सुकता आहे आणि त्यामुळेच हे प्रश्न विचारले जात आहेत.
ती होईल ना, ती योग्य वेळी रीतीने योग्य पद्धतीने.
मात्र दसरा मेळाव्यामध्ये Raj Thackeray सुद्धा सहभागी होतील अशीही चर्चा सुरू झालेली होती. मात्र उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्यात Raj Thackeray पोहोचले नाहीत आणि त्यानंतरची ही भेट.
नाही, कसं आहे, चर्चा ही काय चर्चा ही बाहेर लोक करत असतात, पण तशी वस्तुस्थिती नाही आणि म्हणून त्याचा स्पष्टीकरण किंवा स्पष्टता येण्याच्या दृष्टिकोनातून पण तुम्हाला माहित असेल की आमच्या व्यासपीठावरून पण स्पष्ट सांगितलं आलं जे मीडिया समोर की बाबा त्यांचा वेगळं व्यासपीठ आहे, त्यांचा वेगळं पक्ष आहे, ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांना त्यांच्या कार्यकर्ता नेत्यांना विश्वासात घेऊन या पुढच्या काळातली भूमिका ठरवावी लागेल. जसं त्यांची भूमिका आहे तशी आमची भूमिका आहे. योग्य वेळी योग्य रीतीने या सर्व गोष्टीची चर्चा होईल आणि या बाबतीतले वरिष्ठ नेते आणि विशेषतः पक्षाचेच नेते दोन्ही मिळून ठरवून ती घोषणा करतील किंवा काय वस्तुस्थिती ते लवकरात लवकर समजेल.
एकूणच सचिन सर, आपली प्रतिक्रिया आणि इतक्या दिवसांपासून राज्यामध्ये सुरू असलेली चर्चा यावरून दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी सकारात्मकच प्रतिक्रिया आहे. मात्र अद्यापही केवळ चर्चा होत आहेत, भेटीगाठी होत आहेत, याचा अर्थ आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं राजकीय दृष्टिकोनानं खरं तर काही वाटाघाटी, काही चर्चा किंवा काही जागांच्या वाटपांसंदर्भातल्या या चर्चा पुढे सरकतात का?
आज अजिबात नाही, आज तरी तसं काही चर्चा नाही. पण जी आगामी काळामध्ये जोपर्यंत त्या दिशेने जायचं आहे किंवा आपल्याला एकमत करायचं आहे, ही जोपर्यंत दोन्ही नेत्यांमध्ये ठरत नाही तोपर्यंत त्याला स्वरूप येणार नाही. पण ही सकारात्मक बाब आहे की दोन्ही भेटतायत, करतायत, याचा अर्थच असा आहे जसं दसऱ्याला सुतोवाच केलं तर लवकरात लवकर याही विषयावरती ते एकत्रित बसतील.
निश्चित. सचिन सर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर आढाव्यासाठी, सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.
माझे सहकारी देवेंद्र कोलटकर पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, खरं तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी एक वेगळं चित्र आहे राजकीय दृष्टीनं आणि ज्या ज्या वेळेस दोघे सुद्धा भेटतात, दोघांमध्ये चर्चा होते, त्यावेळेस एक मोठी बातमी खरं तर महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी असते. आजची भेट सुद्धा अचानक झालेली असावी कदाचित, कारण ज्या पद्धतीनं सचिन अहिर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की दोघे भाऊ आहेत आणि त्यामुळे भेटीगाठी होत असतात, चहापानासाठी एकमेकांना भेटत असतात. मात्र आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं प्रत्येकालाच वाटते की या दोघांमध्ये काही राजकीय चर्चा सुरू आहेत का?
तृप्ती, काही दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा शिवाजी पार्क मैदानात पार पडलेला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी एक सूचक वक्तव्य केलं होतं की आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, आणि त्याच दृष्टीने ही सगळी पावलं आपल्याला दिसतात आहे. त्याच दृष्टीने हे सूचक संकेत आपण मानायला पाहिजेत, कारण जसं मी मगाशी देखील सांगितलं की कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त ठाकरे बंधू जे आहेत ते गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये सातत्याने एकत्र येताना पाहायला मिळतात आहे. गणेशोत्सवाच्या दरम्यान उद्धव ठाकरे बऱ्याच जवळपास पहिल्यांदाच शिवतीर्थावरती गेले होते आणि तिथे बराच वेळ त्यांची चर्चा झाली होती. त्याच्या आधी Raj Thackeray हे मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आले होते आणि त्यानंतर या गाठी भेटीचा सिलसिला आपल्याला सुरू असलेला पाहायला मिळतो. आज संजय राऊतांचा कौटुंबिक कार्यक्रम पार पडल्यानंतर थेट Raj Thackeray जे आहेत ते मातोश्रीवरती आलेले आहेत. यापूर्वी उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी आले होते आणि या दोन्ही बाजूच्या नेते मंडळींच्या देखील गाठीभेटी होतात आहे, कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आहे. काही महिन्यांपूर्वी एकमेकांवरती टोकाची टीका करणारी नेते मंडळी देखील आता हातात हात घालून एकत्र पाहायला मिळतात आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे, हे सगळे संकेत आहेत की एकत्र आलेले आहेत, आता एकत्र राहण्यासाठी आता राजकीय दृष्ट्या देखील युतीच्या दृष्टीने ही सगळे सूचक संकेत जे आहेत ते आपण मानायला पाहिजेत, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या ज्या आहेत त्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण दोघांना मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी महत्त्वाचे आहे आणि त्याच दृष्टीने या सगळ्या गाठीभेटी वाढताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांवरती टोकाची टीका देखील यापूर्वी केलेली आहे, काहीशी कटुता देखील होती, मात्र दोन्ही बाजूचे कार्यकर्ते असतील यांची इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि त्या दृष्टीने आता घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. गाठीभेटी वाढलेल्या आहेत आणि स्वाभाविक आहेत आगामी निवडणुकांच्या पूर्वी राजकीय दृष्टी एकत्र येण्याच्या दृष्टीनेच ही सूचक जी आहे ती ठाकरे बंधूंकडून पावलं उचलली जात असल्याचं आपण बोलू शकतो.
निश्चित देवेंद्र, सूचक पावलं आहेत आणि दसरा मेळाव्यामध्ये जरी Raj Thackeray सहभागी झाले नसले तरी आत्ताची महत्वाची ही भेट पुन्हा एकदा सकारात्मक चर्चा सुरू झाल्याचंच एक द्योतक मानू शकतो. Raj Thackeray यांच्यासोबत आणखीन काही त्यांचे महत्वाचे नेते वगैरे उपस्थित आहेत का? उद्धव ठाकरेंसोबत पक्षातले काही व्यक्ती आहेत का या चर्चेमध्ये?
जसं मी मगाशी सांगितलं की संजय राऊत यांचा कौटुंबिक कार्यक्रम होता आणि या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आपापल्या कुटुंबासह एकत्र त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपल्यानंतरच कुटुंबासह उद्धव ठाकरे जे आहेत ते त्यांच्या घरी मातोश्री निवासस्थानी आलेले आहेत आणि Raj Thackeray देखील आता थेट मातोश्रीवर आलेले आहेत. त्यामुळे त्यांची नेते मंडळी कोणी सोबत नाही आहेत, कुटुंब म्हणून ते एकत्र आलेले आहेत आणि कौटुंबिक चर्चा ज्या आहेत त्या स्वाभाविकपणे यामध्ये होणार आहे. आपण बघतोय की गेल्या 2 दिवसापासून उद्धव ठाकरे हे राजकीय जे आहेत मातोश्री असेल, बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भातले जे राजकीय वादविवाद सुरू आहेत, रामदास कदमांचे आरोप प्रत्यारोप असतील आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर देखील या कुटुंबामध्ये काही चर्चा होतीये का, कारण कौटुंबिक पद्धतीने सगळे एकत्र आलेले आहेत. Raj Thackeray, उद्धव ठाकरे यापूर्वी देखील एकमेकांच्या अडीअडचणीचा ज्यावेळेस मुद्दा होता किंवा कौटुंबिक एखादी गोष्ट होती त्यावेळेस एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत होत्या आणि आता हा राऊतांचा कार्यक्रम पार पडल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आता मातोश्री निवासस्थानी भेटगाठ जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते.
देवेंद्र, तू म्हणतोस त्याप्रमाणे ही कौटुंबिक भेट आहे, तर या कौटुंबिक भेटीसाठी कोण कोण उपस्थित आहे? Raj Thackeray यांचे सगळे कुटुंबीय आणि उद्धव ठाकरे यांच्या सगळ्या कुटुंबातले सगळे सदस्य उपस्थित आहेत?
उद्धव ठाकरे यांचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते मातोश्रीवरती उपस्थित आहे. त्यासोबत Raj Thackeray, त्यांची पत्नी शर्मिला ठाकरे यांच्यासोबत संजय राऊतांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि तिथूनच ते मातोश्रीवरती आलेले आहेत. साधारण एक 15 ते 20 मिनिटं झाली असावी तर Raj Thackeray जे आहेत ते त्यांच्या पत्नीसह मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. त्याचसोबत उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय तर मातोश्रीवरती आहेत आणि साधारण 15 ते 20 मिनिटांपासून त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर ही महत्वाची भेट, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, 15 ते 20 मिनिटांपासून Raj Thackeray हे मातोश्रीवरती आहेत. Raj Thackeray आपल्या संपूर्ण कुटुंबासह मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्यासोबत पोहोचलेले आहेत. संजय राऊत यांच्या घरगुती कार्यक्रमामधून दोघेही बंधूंची भेट झाली, चर्चा झाली आणि त्यानंतर ते आता मातोश्रीवरती पोहोचलेले आहेत. कौटुंबिक भेट असल्याचं सांगितलं जात आहे. दोन्ही बंधूंची या 2 महिन्यातली दुसऱ्यांदा भेट झालेली आहे. कुटुंबासह Raj Thackeray मातोश्रीवरती पोहोचलेले आहेत. आत्ताच्या घडीची राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची भेट होतीये.